मी येतो इथं.
मी इकडं बघ पांगलो, इतक्या गेलो या आणि पाटील आणि तुम्ही येता. ए परसो माझे कपडे ते मला जायचे पटकन. आणि नेली की बाळासाहेबांनी. अरे बाळासाहेब माझ्याकडे आलं तर मग मला रात्री कपडे मागायला मी नाही म्हणलं, इकडच्या इकडेच उचलले मी. असं की मग आता काय
आणि मग तुला तुला कुठेतरी गाठलाय तुला उद्योग करायला होतो.
का पाटील ही काय इथंच
हा ती चांगलं दिसत.
बड्या
नाही मग हुडकं देऊन तू ह्यांना कुठंतरी भेट रामभाऊनला.
हा?
पिशवी द्यायची भरलेली
पिशवी
काय नाही,
कपड्याची.
द्यायची कुठली तरी, ही अशी द्यायची लगेच परत घ्यायची कुठली पण दे की.
सुभाषरावनी कपडे आणायला लावली होती.
नंतर नंतर काढ तुला सांगितलं म्हणून. सुभाषरावची कपडे मागितले आणि सुभाषरावनी सांगितले ती मी घेणार आणि परत सगळे येणार.
चालतंय की.
हे चल राव लाव चला.
आणि परत मला तू भेटलाय काय रे बाळू, कपडे बटेल टाकली होती माझी कपडे गावात जाय ही गाठतंय तिथं धिंगाणा.
आणि तिथं निघाला. ए भाज्या अर्जंट कपडे मागितले सुभाष.
हे नाही निघत
इकडे बापा त्यांना घे.
कुठे नाही तुम्ही आता?
जाणार का बाहेर त्याला बोलव. ती बाहेर येईल वाटतं सर आता.
फक्त शुभमला फोन करायचा आहे.
आता दिसते का कपडे?
का बा
कपडे दिसतात ना?
चलो रेडी.
घरी देईल. अरे कुठला देत आहे रात्री कपडे मागाय, आता मी नाही म्हणलोय.
हा हा बरोबर. हॅलो,
मला बोलत थांबलेला असतं तेवढं हे गाठते ते परत वाद येते.
पिशवी घेऊन.
हां
चलो ready, roll sound,
rolling rolling.
silence, roll camera, action.
Prashant
हो नाही
आता काय करतो पाटील, इथली कपडे घेतली मस्तपैकी दाढी करतो चकाचक, लग्नात कसं शोभून दिसलं पाहिजे.
अहो मी तर पाठच उठलोय ग, गोठून दाढी केली मी.
आणि तुम्हाला कोण बघणार आहे काय?
का हो सुभाषराव,
झाले का आपले कपडे?
कपडे घेऊन गेले की बाळासाहेब? मगाशी नाव सांगितलं तुमचं, घेऊन गेलं तुमची.
कोणाचे कपडे? अरे काय संबंध आहे माझे कपडे बाळासाहेब?
ते आलं म्हणलं सुभाषरावनी सांगितलं बाहेर जायचंय.
तुला एखादं म्हणलं 1 लाख रुपये प्रशांत दे, सुभाषरावने सांगितलं, तू देशील का?
नाही की
आपण त्याला काय बोलताय तुम्ही? तुम्हाला अक्कल नाही. मी पॅन्टवाल्याची नेहमी अशी बाबा बाबा होती, त्यापेक्षा दुसरं टाकाय पाहिजे होती इस्त्रीला.
अरे का काय,
पैसे बी दिले नाहीत अजून, तसंच
हा
अरे पण तू कपडे कसे दिले का?
घेऊन गेलं. मला माहिती आहे बाई, तुमचाच जोडीदार आहे गिराव ती.
पाटील रात्री बाळासाहेब जातो.
हा कुणाची?
कोणाची म्हणजे?
का अध्यक्ष,
स्वतःची.
हा शोभून दिसलं पाहिजे का नाही लग्नात?
बर. हा
का अध्यक्ष?
काय नाही, झाली ना कपडे आपली?
तुला तू दिसतोय काय मग तू पळतोय काय मग डायरेक्ट मी थांबवलंय तिथं टाइमपास करत.
ठीक आहे तसं करू चला.
हा
हा तुमचं घ्या.
इथं घ्या ना.
हा मग ह्याने
का रे बाळा बघतोय?
गौऱ्या बावऱ्या का झालाय?
कवर झालाय गाठलाय तुला.
असं का चोरागत बघतोय?
सर खुर्ची बसा, सतीश सरांना तो पण खुर्ची बसा.
नाही काय नाही, माझी काळजी करू नका.
नाही सीन पुढे चाललाय आपला, हे झाल्यावर
ते मला म्हणतो चल 2 मिनटं, माझं महत्वाचं काम आहे आणि मला गडबड आहे, मित्र महत्वाचा आहे, माघारी नाही पुढं गाठते ती मला.
काय बघाय काय काय तुम्ही इथं काय तर बसला बिसला होय हो.
पळतो का त्यांना? हा मग ही मला कुठं नेते मग म्हणून मी पळतो त्यांच्यापासून.
किंवा तुम्ही भाऊ असं इथं इथनं सुद्धा बरं सर तुम्हाला घेऊन जा.
जगतापनं गाडी आणली काय?
सचिन आहे.
ते नाहीत लागणार व्हॉइस पाहिजे.
त्यांना एवढं सांगा, वाटलं तर फोन चालू राहू द्या. तुम्ही ज्यावेळेस हॅलो म्हणसाल ना त्यावेळेस ते हॅलो म्हणतील. बरं सर, यांचा फोनचा कट काढायचा आहे. तुमच्या आधी यांचा फोनचा कट काढायला लागेल.
रामभाऊ तू का तुम्ही बसा इकडं, तुकाला
हा
तुम्हाला भेटायच्या आधी फोनचा कट काढायला लागेल.
काहीतरी सांगताय आणि फोन येतो, तुकाला काहीतरी सांगा म्हणजे असं.
ही तुकाचं घर आहे असं दाखवू. दाजी हॅलो हॅलो, हा इकडे या, इथं माग मंदिराच्या माग दत्तो आबाच्या इथं या.
ए परत थांब की यांचा कट काढून गाडी म्हणजे काय होईल?
मग नवरे नाही का इस्त्रीवाले, कुठं जाऊ नका नाही तर बघा सर माना तुम्ही असं बोला, बिंदास बोला, जसं काय मी बोली तसं तिकडून पण उत्तर
लावा की काय शेंगा मासा बाहेर नाही असं उचलला पाहिजे.
काय चाललंय साडूभाऊ, कसं चाललंय, बरं चाललंय का? हा बोला, काय म्हणता? काय नाही, उद्या जातोय सातारला, तुमच्या मार्गे जातोय. साडूला भेटून जावं म्हणलं. भेटून काय जेव.
एक 250 कोटीची डील फाईल करा, फायनल करायची ह्याला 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 माझं पण 500 कोटीचं चाललंय बरं का.
हा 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 सांगा की.
कमीच भेटला राव तुम्हाला.
नाही नाही, किंवा असं की 250 कोटीची काय तेवढे लाख रुपये दिलेला मागच्या महिन्यात देऊन टाका.
हा हा तसं ते म्हणतात
नाही नाही नाही, ती ना ही बार ही मोठं आहे ना, ते त्याच्यापेक्षा हे मोठं दिसलं पाहिजे 500चं.
डबल. हा आता ह्यांच्या बी कॅमेरा होय होय सुभाष, ह्यांच्या बी कॅमेरा होऊ दे की असू दे तिथे
आयला माझं पण तिथं 500 कोटीचं कसं काय ते आयला. नाही नाही, गाडी त्याला मोठी पाहिजे.
नाही, व्हायच घ्यायचं आहे.
आवाज घे.
एकच बाईक.
अच्छा अच्छा, किती मुलं आहेत असं विचारायचं. बरं काय बाकी विशेष?
बरं आहे. इकडे कुठं आलो?
नाही मग काय मला म्हणलं लगेच
अकाउंट कसं काय बघायला लागलं?
हा हो
अकाउंटला फॉलो एवढे झाले.
ब्लॅक प्लॅन्थर पडद्यामागच्या करामती.
नसलं लागायचं त्या इकडं.
सगळ्यांना मोबाईल स्विच ऑफ करा.
येईल मग आम्ही तिथे आता.
हो येणार.
लगेच आहे काय सतीश
हे नाही लागायचं तुम्हाला?
बोळकांड आहे का लगेच? हर्षो इथनं कॅमेरा लाव.
ए, हर्षो, या, छोट्या या.
काय बावड्या हर्षान छोट्या इकडे.
मग इथे होते का?
तिथंच भेटावं लागणार कॉर्नरला. तू जागेवर थांब, प्रेम आउट हो.
इथंच बसू. इथंच बोला.
इथंच बोला.
लागला असेल हात.
तू बे थांब थांब म्हण की.
थांब थांब नाही, मी बघणार होतो.
मी नाही, तू दिसलाय ना मला.
नाही नाही, मी नुसतं बघणार होतो तुझ्याकडे येऊन.
तू दिसल्या मला मी निघालो या धरतोय ताणून.
हे थांब केला का
लागला असेल त्याला.
या सर मागे.
तू काहीतरी पंक्ती बिंक्ती जेवा उठवलं लागतंय मागच्या 2-3 आठवड्यापासून तुला. कधीच उष्ट्या हाताने कावळा हाणत नाही म्हणल्यावर काय होईल? येईल ते सगळं असं कपाटातच घालायचं म्हटल्यावर थोडं असं पण बाहेर घातलेलं आपण किती काय पण मला
आमिर राव ऍक्शन,
माग सारखा
मागच्या वर्षी लागलं तर मी जेवाय घातली पोरं.
आमिर ऍक्शन.
माग सर.
बावळट माणूस आहे हो.
काय हे बाळासाहेब?
हे सरपंचाचे कपडे ते, आणि सरपंचाने मला सांगितलं तर गावात चाललं तर माझी परशीचे तर पट्टीचे कपडे आणा म्हणून.
हो का? हो का? ही सरपंचाची कपडे आहे ती. फोन लाव का सरपंचाला?
कशाला भावी पडलेले मग ते ह्याला ही केलेत ना आपण डबल कॅरी बॅग लावली.
फोन लाव का? डबल आहे, डबल. बघायला जाणार आहे तेव्हा मी काय करणार होतो, स्वयंपाक बनवेन. एकटेच येणार आहेत ना, मग एकट्याचं काय ताट वगैरे वाढून ठेवून दाखवून ठेवून फक्त द्या. एकटेच येणार दाजी म्हणलं असं म्हणा. अण्णा अण्णा तुम्ही म्हणा असा आवाज जातो.
ठेवू का?
पण तिकडे गेल्यावर तुम्ही शेजारी कशाला कशाला देऊ का मी देऊ
या साडू मग तुमचा दुसरा जावा आहे त्याचा लय आनंद आहे तुम्हाला.
जाव आहे. हा
कुणाला सांगून काय सांगून काय असलं ती आणि एखादा म्हणा नाही काय न बोललेलं चांगलं एवढंच.
नाही नाही, मग हे म्हणतात ना.
आणि मला बी घरी बायकोनी काम सांगितली होती, तुम्ही हिथं आणून बसवले. नंतर सांगा ना बी काय काम आहे ना, कशाला आलोय, कोणाचा सत्कार करायचा हे बी सांगा ना.
बस सांग.
मग
साडूभाऊ येणार आहेत, रामभाऊचे साडूभाऊ
होय.
येणार आहेत आज. ते सातारला चालल्यात.
हा.
त्याचं काय काम आहे म्हणजे जाता जाता बाहेर भेट घेऊन जातो. आणि ते काय केले, तर साडूभाऊ रामभाऊच्या येणार म्हणजे जेवाय थांबणार आहे.
जेवणाचं बी आहे का?
जेवणाचं भेट ती काय केले, रामभाऊने केले साडूसाठी एकट्याचं जेवण
हा. एकट्याला जेवण
करत राहायचं.
आले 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 पाव.
आलो सगळी घेऊन. कस काय सत्कार आहे? आलं की असं सत्कार एकदम दाजी. तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळी घेऊन आलो. खाणार एकदम जोरात. साडूचा प्रोग्रामच करू.
ते कसं आहे, महत्वाचा माणूस सारखा नाव ठेवायचा.
आपला रात्री फोन झाला ना, त्यामुळे मग हे सगळी आणली साईड वरची.
संजू शेटनी लय दोसरा काढला होता तुमचा.
हो, रात्री फोन झालता ना.
आता काय सांगायचं
सगळा.
सोन्याचं आहे, सोन्याचं आहे. इंटरनॅशनल.
तुम्ही काय करा?
इंटरनॅशनल.
बर.
ही ओरिजिनल इंटरनॅशनल.
म्हणजे बेल्टचं ही हुक बीट सोन्याचं आहे होय?
मग
आयला साडभाऊ खतरनाक आहे तुला पण.
नाही, काय करा, तिथे गेलो की फोन करतो.
हा.
आम्ही तुमच्या मोहिमेबद्दल असंच बोलतो का? चांगल्या नजरेने बघायचे अशाने बाया का अशाने बाई तुम्ही घरी जा आणि तजवीज करतो.
Roll sound, roll camera.
एकच मिनिट सुरू.
स्वयंपाक बायको गावाला गेली, एकाच माणसाचा स्वयंपाक केला, सात सात जण घेऊन आला तो माणूस.
ठोका टाकू का मी?
तुला टाकीन ठोका, डोक्यात माझ्या जाऊन नको.
सांगतोय तेवढं करा.
नाही, तुम्ही म्हणताल, तुम्ही बसवा म्हणला.
बसवा.
तसलं बसवायचं नाही.
ए आता दोन्ही अँगल लावा.
हो हो.
हे असं घेऊ का?
असू दे. बस असू दे.
ऐक ना, ह्यांना खायचंय म्हणल्यावरती कंस बी पिकलेली पाहिजे, ती भाजलेली.
दोन चार भाजले त्याची तुकडे तुकडे करून घे.
Roll sound, rolling, roll camera, rolling, action.
फिरणं झालंय, रानमेवा पण खाऊन झालाय, पण माझ्या बायकोनी शाही जे भोजन केलंय ते दोन दोन घास खाल्ल्याशिवाय मी तुम्हाला सोडतच नसतो.
फुल झालं जेवण.
फुलन बिल माझ्या आबरू आला होता का गावाला जाऊन?
तुमच्याकडे माझा कॅमेरा फक्त बोलत राहा फक्त. चलो ready, roll sound, roll camera, ऍक्शन.
तुला अक्कल आहे का? असू दे की.
ऍक्शन.
तुला अक्कल आहे का रे? हा, एक मिनिट, गाण्याचं काय तर अजून पदार्थ शाही जेवणात वेगळं नियोजन दिसतंय.
अण्णांची तब्येत लय खराब झाली म्हणायची.
काय काय काळजी घेत नाहीत का काही?
चुकला अण्णाला.
का नाही हात दाबतोय.